जय भीम. आपण बघूया बाबासाहेबांचे अनमोल विचार. फक्त वही आणि पेन शिक्षण नाही, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे आणि शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण होय. कोणताही देव किंवा आत्मा जगाला वाचवू शकत नाही, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितले. तुमच्या पायामध्ये बूट नसला तरी चालेल, पण हातामध्ये मात्र पुस्तक असणे हे गरजेचे आहे. हक्क मागून मिळत नसतो, त्यासाठी संघर्ष करावा लागतो. काम लवकर करायचे असेल तर मुहूर्त पाहण्यात वेळ वाया हा घालवू नका. जय भीम. नमो बुद्धाय.